जय स्वामी समर्थ नमस्कार मंडळी गुरुवार जानेवारी पंचवीस रोजी शाकंभुरी पौर्णिमा गुरुकुश लोक व माघस्नानारंभ असा संयोग घडत असून या दिवशी कशी पूजा करावी व कोणत्या उपायांनी महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल ते जाणून घ्या बुधवार ही रोजी रात्री नऊ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी पौर्णिमा प्रारंभ होत आहे व गुरुवारी गुरुभूषामुळे योगात रात्री अकरा वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होत आहे पौर्णिमा म्हणजे भगवान विष्णू श्री सत्यनारायण व श्री महालक्ष्मी मातेच्या पूजन व सेवेचा शुभ काळ या कालावधीत काय करावे व श्री माता भगवती व महालक्ष्मीच्या कृपेचा अनुभव कसा घ्यावा जाणून घ्या पौर्णिमेला काय करावे घरच्या घरी गुरुवारी शुभ कोणीखाली प्रदोष काळी संध्याकाळी श्री सत्यनारायण पूजन तसेच देवालयात शास्त्रोक्त पूजन करून स्थापित केलेले श्रीयंत्र कुबेर यंत्र व रुद्रयंत्र पूजन करावे सत्यनारायण कोठीप्रमाणे स्वतः घरीच सत्यनारायण पूजा करावी शिऱ्याचा प्रसाद करावा किमान सोळा वेळेस जेसूक पठण करावे बेलाच्या झाडाखाली बसून उत्तर कर दिशेकडे फोन करून पठण करता आले तर अति पुणे जाईल श्री यंत्रपूजन व कुंकुमार्चन श्री ललिता नाव पठण व श्रीसूक्त पठण करत श्री यंत्रावर पाच बोटांनी कुंकू व्हावे श्री कुबेर गायत्री मंत्र पठण करीत श्री कुबेर यंत्र पूजन पूजन करून स्थापित केलेले कुबेर यंत्र असावे करावे श्री विष्णू सहस्त्राटी गीतेचा पंधरावा अध्याय श्री व्यंकटेश स्तोत्रे यांचे वाचन वय मार श्री विष्णू गायत्री मंत्र जप करावा प्रदोष काळातच सत्यनारायण पूजन करणे इतर सेवा पौर्णिमेच्या पुण्यकाळातच करावे घरातील सर्व सदस्यांनी मिळून वेळेप्रमाणे दिलेल्या सेवेपैकी थोडी थोडी वाटून सेवा केली तरी चालते सत्यनारायण पूजन करताना व यंत्र व रुद्र यंत्र चौरंगावर मांडावे या सेवेने लक्ष्मी प्राप्ती उत्तम आरोग्य व वा वास्तू सकारात्मकता निर्माण होते वास्तुदोष खूप कमी होतो शाकंभरी देवी पूजन दिली या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करावे देवीची आराधना करावी आणि नंतर विधीपूर्वक देवीची पूजा करावी देवीची स्थापना करून पूजा आणि आरती करावी देवीला ताजे फळं आणि भाज्यांचे नैवेद्य दाखवावे आणि गंगा चर्चिन पडावे नंतर मंदिरात जाऊन प्रसाद दाखवावा आणि गरजू लोकांना दान करावे या दिवशी शाकंभरी देवीची कथा करावी अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद